Audio Jungle.
Shahuwadi हादरली, बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध दाम्पत्य ठार, परिसरात भीतीचे सावट. शाहूवाडी तालुक्यातील गोळवणे गावात दुर्दैवी घटना घडली आहे. गावातील नेनू यशवंत कंक आणि त्यांची पत्नी सखुबाई कंक यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण गोळवणे व परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. अहवालानुसार रात्रीच्या सुमारास बिबट्याने अचानक हल्ला केला आणि काही क्षणातच हे वृद्ध दाम्पत्य त्यात बळी पडले. ही घटना इतकी भीषण होती की गावातील नागरिक हादरून गेले आहेत. वन्य प्राण्यांचा मोकाट वावर. गेल्या काही दिवसात या भागात बिबटे वारंवार दिसत आहेत. मात्र वन विभागाकडून ठोस उपाययोजना न झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. गावकऱ्यांनी मागणी केली आहे की वन विभागाने तातडीने पिंजरे लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा ही भीती आणखी गंभीर होईल. गावातील नागरिकांनीही स्वतःच्या सुरक्षिततेसाठी रात्री बाहेर न पडण्याचे आवाहन एकमेकांना केलं आहे. सत्य, निर्भीड आणि जनतेचा आवाज बनून सत्यस्पर्श चॅनलच्या माध्यमातून हा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे काम सुरू आहे. कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसाहेब गोरड.